मी पवन अशोक भिंगारदिवे, राहणार भिंगार. मी एक सर्वसाधारण मागासवर्गीय कुटुंबातला आहे. काही महिन्यापूर्वी मी अहमदनगर शहराचे माजी महापौर बाबा वाकळे तसेच अ, जिल्हा पंचायत समिती सदस्य राहुल पानसरे यांच्यासोबत मोजे भिंगार येथील सर्वे नंबर दोनशे अठ्ठावीस आब्लिक एकमधील छप्पन गुंठे प्लॉटचा व्यवहार केला होता. तरी अ, राहुल पानसरे यांनी माझं जेवढं कमिशन बनत होतं तेवढं दिलं, पण बाबा वाकळे हा जातीवाद ह्यो थोडा जातीवादी असल्यामुळे हा कमिशन देण्यास टाळाटाळ करतो. तसंच बाबा वाकळेला पैसे जर मागायला गेलं तर तो म्हणतो तुमची लायकी आहे का, तुम्हाला एवढे पैसे का द्यायचे, असं तसं ते बोलून त्याचा पी ए जो आहे शिवा आढाव याने मला दोन चार दिवसापूर्वी मेसेज केला व मेसेजमध्ये म्हणतो की भिंगा तू खंडणी मागवतो आम्हाला. मी जर यांना खंडणी मागवतो तर राहुल पानसरेंनी मला कमिशन कशाचं दिलं हा? आणि खंडणीचा ह्याच्यात कुठलाही संबंध नाही. तरी मी बाबा वाकळेला विनंती करतो की माझं लवकरात लवकर कमिशन द्या.